ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा वे दिला मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या बोटचा हराम खोऱ्याचं सरकार गांभीर्याने घ्यायला तयार पाण्याची पातळी वाढते मुसळधार पाऊस सुरू आहे परंतु पन्नास पन्नास वर्ष आमच्या बापदानी वाट पाहिली मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस आहे आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले फोटो पत्र देऊन भूल देत आहेत मात्र आता आमची ही पिढी या भूलतापाला बळी पडणार नाही आमच्या हक्काचं नार पारचं पाणी आता गुजरातला वाहून जात आहे हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे बावीस तीन धरेच चोपन्न वर्षात फक्त दहाच वेळेस भरलं कसं म्हणण्याचं घोर जिवंत राहील कसं आमचं पान डावा कालवा जिवंत राहील कसं आमचा दामदा उजवा डावा कालवाला पाणी येईल कसं आमच्या पातोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल आणि म्हणून आज आम्ही तोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत परत पर्याय देत नाही ठोस मर्याद येत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली आंदोलनं केली आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला मात्र गेण्याच्या कातडीचं गुजरातच्या हराम हरामखुराचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन मंत्री महोदय सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचा ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत आंदोलन बापदाचा डोंगर घेऊन मेले आणि मग मेले, त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल आम्ही मरण्याला घाबरत नाही आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता दाबले नाही